नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या नादखुळ्या बैलजोड्या श्री सोगालाल शंकर पवार, गाव शेंदुर्णी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांच्या आहेत. दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून ह्या बैलजोडींची अधिक माहिती घेऊ शकतात. तसेच मित्रांनो, ही बैलजोडी बघायला आज एक शेतकरी बांधव गेले होते. शेतकरी बांधवांनी फायनल ही बैलजोडी 80,000ला मागितली. सोगालाल काका यांचं म्हणणं असं झालं की मी ही बैलजोडी 90 ते 95 हजारपर्यंत देईल, कारण की ही बैलजोडी शेतीकामाला खूपच चांगली आहे, नांगराला तसेच बैलगाडीला खूप चांगली चालते. म्हणून सोगालाल काका यांनी हिची किंमत फायनल 90 ते 95पर्यंत करून दिली होती. तसेच मित्रांनो, सोगालाल काका यांच्या मळ्यात जाऊनसुद्धा तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकतात. यांच्या मळ्याचा पत्ता आहे बोधे फाटा, चाळीसगाव रोड. व्यवस्थित पत्ता जाणून घेण्यासाठी दिलेल्या फोन नंबरवरती फोन करा. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जय जवान जय किसान कमेंट नक्की करा.
HK Style, HK Style.
कौल मोराच्या मानचा कौल मानचा, रामाच्या बाणाचा ये बाणाचा. कान सर्जाची हनम जोडी, कान सर्जाची हनम जोडी, पुन्हा उडीत हाती घोडी माझ्या राजा र, पुन्हा उडीत हाती घोडी माझ्या राजा र, राजा र. धरती आबाळाची चाक, त्याच्यातून वेती ओ गाडी, धरती आबाळाची चाक.